जिल्ह्यात खरीप हंगाम आता ऐन मध्यावर आलाय. आता शेतकऱ्यांना पैशाची गरज असते तेव्हा बँकांनी शेतकऱ्यांना पीक कर्ज त्वरित उपलब्ध करून द्यावं असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले. अर्ज द्या कर्ज घ्या या उपक्रमाबद्दलही महत्त्वाची माहिती यावेळी देण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी याआधी घेतलेल्या पीक कर्जाचं नूतनीकरण करून बँकांना सहकार्य करावं असं आवाहनही जिल्हाधिकारी स्वामी यांनी केलं. शेतकऱ्यांना वेळेत पीक कर्ज उपलब्ध व्हावे यासाठी जिल्हा प्रशासन आणि बँका मिळून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहेत. त्यासाठी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी अर्ज द्या कर्ज घ्या असे अभियानही जिल्ह्यात सुरू केले आहे. तीन जुलै ते दहा जुलै दरम्यान हे अभियान जिल्ह्यातील तीनशे पंच्याहत्तर गावांमध्ये राबवण्यात येत आहे. या अंतर्गत जिल्हाधिकारी दिलीप स्वामी हे स्वतः चिते पिंपळगाव आणि चितेगाव या ग्रामपंचायतीमार्फत चितेगाव येथे आयोजित कर्ज मेळाव्यात उपस्थित होते. चिते पिंपळगाव सरपंच पांडुरंग सोनवणे, चितेगाव सरपंच सरला सुदाम गावंडे, जिल्हा उपनिबंध सहकारी संस्था समृद्ध जाधव, तहसीलदार कैलास वाघमारे, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक प्रेषित मोघे, मंडळ अधिकारी ए एल सुरपाम, ग्राम महसूल अधिकारी तनुजा जगताप, वंदना खेडकर, कृषी सहाय्यक मंजुषा काचोळे तसेच शेतकरी उपस्थित होते. दोन हजार पंचवीस साठी जिल्ह्यात एक लाख चोपन्न हजार सातशे सत्तर खातेदारांना एक हजार पाचशे शहाण्णव कोटी त्रेसष्ट लाख रुपयांचं पीक कर्ज वाटपाचं उद्दिष्ट आहे. त्यापैकी सहाशे सत्तर कोटी पंचावन्न लाख रुपये इतके कर्ज शहाऐंशी हजार सहाशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना वाटप झालं होतं. म्हणूनच बेचाळीस टक्के पीक कर्ज वाटप झालं होतं. आता अभियान सुरू केल्यापासून आजतागायत सहा हजार चारशे पाच शेतकऱ्यांना एकूण साठ कोटी तीस लाख रुपयांचं कर्ज वाटप झालंय. या हंगामात एकूण आतापर्यंत त्र्याण्णव हजार एकशे दोन शेतकऱ्यांना सातशे तीस कोटी रुपयांचं पीक कर्ज वाटप झालंय, अशी माहिती जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक प्रेषित मोघे यांनी दिली. जिल्ह्यातील एक लाख सत्याऐंशी हजार नऊशे बारा शेतकऱ्यांच्या पीक कर्जाचं नूतनीकरण व्हायचं बाकी आहे, तरी शेतकऱ्यांनी आपल्या जुन्या पीक कर्जाचं नूतनीकरण करून घ्यावं असं आवाहनही जिल्हाधिकारी स्वामी यांनी केलंय. या मेळाव्यात पीक कर्ज मंजूर झालेल्या शेतकऱ्यांना पीक कर्ज मंजुरीचं पत्रही देण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली.